गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पराभवाचे शल्य बाजूला सारत आमदार राम सातपुते पुन्हा माळशिरस मतदारसंघात सक्रिय झाल्याचं दिसून येत असून शनिवारी माळशिरस येथे महायुतीच्या वतीनं माळशिरस येथील संत सावंतमाळी मंगल कार्यालयात आयोजित संकल्प मेळाव्यात समर्थकांना आपल्याला शांतीत क्रांती करायची आहे, बीडचे पार्सल बीडला पाठवा अशी माझ्यावर विरोधकांनी टीका केली, पण इथल्या जनतेने मला सेवेसाठी निवडून दिलंय. माळशिरस तालुक्यातून एक लाख ऐंशी हजार मतांचं लीड मिळेल असे विरोधक सांगत होते, मात्र त्यांना ऐंशी हजार देखील लीड मिळवता आलं नाही अशी टीका त्यांनी केली आहे. यावेळी के के पाटील, सोमनाथ वाघमोडे यांच्यासह महायुतीचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संकल्प बैठकीत बोलताना आमदार राम सातपुते यांनी नाव न घेता उत्तम जानकर यांनाही टोला लगावला असून मी येताना पाहत होतो पण एकही बॅनरवर कुठं चेअरमनचा फोटो नाही, सख्खा भाऊ तो सख्खा भाऊ असतो आणि सावत्र तो सावत्र असे राम सातपुते म्हणाले.
तुमच्यासाठी मी आमदार असून, उच्च शिक्षित असून, माझी पत्नी उच्च शिक्षित आहे, ती इंजिनियर आहे, आम्ही सगळं सोडून या तालुक्यामध्ये राहिलो. ठीक आहे, काही लोक मला पार्सल म्हणले, काही जण मला त्या ठिकाणी अतिशय वाईट भाषेत बोलले. मोठे लोक आहे, मी चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे, संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलंय, मी कुणाला शत्रू मानत नाही, परंतु काही लोकांनी मला शत्रू मानलंय. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या ताकदीने सोबत राहा. तुम्हाला येत्या काळामध्ये ताकदीने मी तुमच्या सोबत राहील आणि घाबरायचं कारण नाही. आपलं सरकार केंद्रामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे, पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आपल्या मागे ताकदीने उभा आहे, महायुतीचे नेते उभा आहेत आणि मी आपल्याला विश्वास देतो शंभर टक्के Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येते, शंभर टक्के येते. एकशे सत्तावीस जागेवरती आपण लीडने आहोत. त्या ठिकाणी तीस जागावरती आपण चार हजार, पाच हजार, सात हजारांनी मागे आहोत. खोटा नरेटिव्ह चालवला, खोट्या बातम्या चालवल्या, शेतकऱ्यावर जीएसटी लावली अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या, संविधान बदलाच्या बातम्या चालवल्या. परंतु माझी विनंती आहे की आपण एक दोन टक्के मतांनी मागे आहोत. महायुतीचं सरकार Maharashtra मध्ये निश्चित बसेल. पूर्ण ताकदीने मोदीजींनी, अमित शहांनी, महायुतीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. पुन्हा एकदा आपण दीडशे एकशे साठ जागा घेऊन Maharashtra मध्ये महायुती सत्तेमध्ये येईल आणि माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला विजय आपण मिळवू. माळशिरस तालुक्याच्या जनतेने माझं काम बघितलेलं आहे. मी काम कसं करतो, मी कधीही कुणाला मला भेटायला आल्यानंतर तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही एखाद्याला, मी जर एखाद्याने मला जर कोणी भेटायला आलं तर तुम्ही मतदान केलंय का नाही हेही मी कधी म्हणलं नाही. तुम्ही मतदान करा हेही कधी म्हणलं नाही. मी काम करत राहिलो आणि कामाच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेची सेवा करत राहिलो. त्यामुळे आपला लढा कुणाच्या विरोधात नाहीये, आपला लढा विकासासाठी आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीने गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावरती भाजपाच्या शाखा काढायच्या. आपल्याला शांतीत क्रांती करायची, शांतीत क्रांती करायची. आतून हळूहळू हळूहळू आपले जे जे लोक आहेत त्यांना घेऊन गावागावामध्ये, घराघरामध्ये, वाड्या वस्त्यावरती आपलं काम वाढवायचंय. मला विश्वास आहे या कामाच्या जोरावरती पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये या ठिकाणी महायुतीचा आमदार होईल. पुन्हा एकदा या ठिकाणी इथल्या जनतेला विश्वास देऊ की या तालुक्याचा विकास मागच्या पाच वर्षात जो केला त्या विकासाला आपण साथ द्यावी. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की काही जणांनी मला बीडचं पार्सल म्हटलं, काही जणांनी मला हिनवलं, माझ्यावर टीका केली, माझ्या पत्नीने भाषण केलं तर त्याच्यावरती एकदम खालच्या भाषेमध्ये टीका केली, त्यांचे संस्कार दाखवायचं काम केलं. परंतु माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी सांगतो, मागच्या पाच वर्ष या तालुक्याचा सालगडी म्हणून राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईन. तुम्ही कितीही पार्सल म्हणून मला कुठं पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझ्या माझे अंत्यसंस्कार या माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील, हेच मी या ठिकाणी सांगतो आणि सांगतो. जय हिंद. हजाराने पाच हजाराने मागे आहे, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि त्यांच्या लोकांनी जसं काय भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चोवीस मध्ये येत नाही अशा पद्धतीचा प्रचार करायला सुरुवात केली. भारतीय जनता पार्टी आणि महायुती किंवा भाजपचा इतिहास आहे, भाजपा कधी निवडणूक हरत नाही आणि जर हरलं तर त्याच्यातून भरपूर गोष्टी शिकत असतं. आणि मला विश्वास आहे, ज्या केरळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गेले अनेक वर्ष संघर्ष करतोय, अनेक वर्षापासून संघर्ष केला, त्या केरळामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याग, तपश्चर्या आणि संघर्षातून उभं राहिलेली पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी समोरच्या नेत्याने स्टेटमेंट केलं होतं की एक लाख ऐंशी हजाराचा लीड आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये घेऊ, परंतु वर्षे ऐंशी हजाराचा लीड सुद्धा हे घेऊ शकले नाही. त्यांना सर्कलवरती आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. कुठंतरी भाजपला पंचवीस हजार मतं पडतील अशा पद्धतीने बोललं जायचं आणणार, परंतु पासष्ट हजारावर आपण गेलो. मी या तालुक्यामध्ये नव्हतो, मी सोलापूर लोकसभेला ऐन वेळेस मला तिकीट डिक्लेअर झालं. मी त्या ठिकाणी ज्या दिवसापासून उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून पायाला भेंगरी लावून फिरलो, परंतु पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं अशा पद्धतीचा खोटा प्रचार काँग्रेसने केला. या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर वेगवेगळी आंदोलन Maharashtra मध्ये सुरू आहेत, त्या आंदोलनाचा इफेक्ट या निवडणुकीमध्ये झाला आणि मी सुद्धा पराभव झालो, या माढा लोकसभेमध्ये सुद्धा आपण पराभूत झालो. परंतु एक पक्क सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण भरपूर काही शिकलोय आणि जिंकल्यानंतर कुणी माजू नये आणि हरल्यानंतर कुणी लाजू नये. आम्ही हरलोय, आम्ही आमचा पराभव मोठ्या मनाने स्वीकारतोय, परंतु माळशिरस तालुका हा संघर्ष करणारा तालुका आहे. मी हे आमदार होऊन मुंबईला राहू शकत होतो, मी सुद्धा मुंबईला त्या ठिकाणी एखादा फ्लॅट करून राहू शकत होतो, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळेस गावागावात फिरलो दोन हजार एकोणीसच्या त्यावेळेस सांगितलं, मला तुम्ही आमदार करा, मी तुमचा सालगडी म्हणून सेवा करेल. मागच्या निवडणूक झाल्यापासून जिंकल्यापासून या तालुक्याची सेवा केली. एखाद्याची टू व्हीलर पकडल्यापासून कुणाला रात्री अपरात्री कुणाला सर्पदंश झाला तर रात्री दोन दोन वाजता फोन उचलले, दिवस रात्र सेवा केली आहे.
काही लोकांची मळमळ ही आहे की या तालुक्यामध्ये राम सातपुते काम कसा काय करतो. मी त्या ठिकाणी मुंबईला त्या ठिकाणी राहू शकलो असतो, परंतु मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे म्हणून मी माळशिरस तालुक्याची सेवा करू शकलो. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की निवडणुका येतील जातील, परंतु माळशिरस तालुक्याचा जो संघर्षाचा वारसा आहे त्या ठिकाणी चालू ठेवला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की फडतरी सारखं गाव असेल, भांबरुडी सारखं गाव असेल, भांब असेल, येडे असेल, कनेर असेल, कनेरमध्ये तर म्हणायचे सव्वाशे मतं पडतील भाजपला. किती पडले कनेरमध्ये? आपल्याला हजार मतं पडले, दोन तीनशेचं काहीतरी लीड आहे. त्यामुळे इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम केलंय आणि मला विश्वास आहे की आपण आपल्या कामाच्या जोरावरती हळूहळू हळूहळू आपली ताकद निश्चित वाढेल आणि विधानसभेला म्हणजे लोकसभेला जिंकल्यानंतर मला वाटलं होतं चेअरमनचा कुठेतरी फोटो दिसेल बॅनरवर, पण कुठंच दिसला नाही. आपण मागे आलो होतो. मी सांगू इच्छितो, सख्खा भाऊ तो सख्खा भाऊच असतो आणि सावत्र भाऊ तो सावत्र भाऊ असतो. इतकं पळून काम केलं तरी आपण त्यांना त्या ठिकाणी आपल्याला वीस हजार पंचवीस हजार मतं पडत म्हणले होते, आपण पासष्ट हजारावर गेलो. परंतु एखादा फोटो तरी चेअरमनचा कुठेतरी लावायला पाहिजे होता. ठीक आहे, लढणारा कार्यकर्ता आहे म्हणून मला सहानुभूती म्हणून मला ते वाटलं की लावायला पाहिजे होता कुठेतरी एखाद्या बॅनरवरती फोटो, परंतु कुठं फोटो नाही, काय नाही, असं चालतं का कुठं?